त्यांना तपास करणे आहे, त्यांचं कुठं कनेक्शन आहे का हे तपास करणे आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना पोलीस कोठडीची आवश्यकता आहे असा त्यांचा युक्तिवाद होता.
मोबाईल खाली घे ना आता.
परंतु बेसिकली आमच्या पक्षकारात असं म्हणणं होतं की या प्रकरणाशी त्यांचा कुठलाही संबंध नाही आहे. त्यांची या प्रकरणात अटक केलेली जी आहे ती बेकायदेशीर आहे. 14 तारखेचा पूर्वीचा जर पूर्ण एकंदर आमच्या पक्षकाराचं असं म्हणणं होतं की 14 तारखेच्या पूर्वीचा जर एकंदर सिनेरिओ पाहिला, त्या प्रकरणातले जे काही आरोपी अटक करून कोर्टासमोर हजर केले त्यांच्या तपासामध्ये यांचा रोल कुठेही दिसून येत नाही. त्याच्यामुळे या प्रकरणात त्यांना जे अटक करण्यात आलेलं आहे ते फक्त मीडिया प्रेशरखाली अटक करण्यात आलेले आहे आणि त्यांची अटक बेकायदेशीर आहे, त्याच्यामुळे त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात यावी असा एकंदरीत स्टँड होता.
ना. ओके, पण या प्रकरणात आयोनची बाजू ही होती की CDR सगळ्यात महत्वाचे आहेत, कारण फोन कॉल झालेत आणि त्याच्यावरून खंडणीचं कॉन्व्हर्सेशन आहेत. जर ते सीज केले असतील तर 9 तारखेला ज्या दिवशी मर्डर झाला त्या दिवशी दुपारी 3 ते 6 या दरम्यान तुमच्या क्लायंटने म्हणजेच आता आरोपी जे वाल्मिक कराड आहेत यांचाही त्यामध्ये फोन झाल्याचं दिसतंय.
हात नाही नाही, कोण ओंकार, हात हात.
अरे भाऊ, अरे भाऊ, आपलं म्हणणं चुकीचं आहे असं काही आयोगाने कोर्टासमोर सांगितलेलं नाही.
नाही नाही, मी नाही आलो. नाही आलो म्हटलं मी.
कुठल्या टायमिंगनुसार किंवा याच वेळेला त्याचे फोन कॉल झाले असं कुठलाही युक्तिवाद न्यायालयासमोर झालेला नाही. CDRच्या अनुषंगानं त्यांना तपास करायचा आहे, कॉल झाले किंवा कसे त्याची त्यांना तपासणी करायची आहे, त्याच्यासाठी त्यांना कोठडीची आवश्यकता आहे असा विषय कोर्टासमोर होता.
पाठी आण थोडा, पाठी घे ना.
बरं, दुसरा एक महत्वाचा सगळ्यामध्ये बेहिशेबी मालमत्ता किंवा संपत्ती यांचं जे म्हणजे देशाबाहेर असू शकते किंवा कोणाच्या वेगळ्याच्या नावावर ट्रान्सफर केली का, अशा पद्धतीचा
तिकडे सरक रे मग तिथे.
तुम्ही बडबड नका रे करू.
एक या सगळ्यामध्ये मला आठवते कालही या सगळ्या प्रकरणात युक्तिवाद झाला होता, आजही त्याचे काही महत्वाचे उल्लेख झाले. तर या सगळ्या गोष्टी असताना मग तुम्ही नक्की 7 दिवसांच्या याला कस्टडीला कशा पद्धतीने विरोध केला?
कॅमेरा पाठी घे ना थोडा.
कस्टडी बेसिकली कस्टडीचीच आवश्यकता नव्हती हा स्टँड होता आमचा त्यांच्यासमोर. म्हणजे मुळामध्ये ही 7 दिवसाची कस्टडी जी दिलेली आहे याची आवश्यकताच नाही, कारण ऑलरेडी आम्ही 15 दिवस त्याच तपासी अधिकाऱ्याच्या कस्टडीमध्ये होतो ना. पुन्हा जरी वेगळा असेल तर तुम्ही त्याचा तपास करू शकत होतात ना, हा स्टँड होता आमचा.
नाही, पण तुम्ही म्हणजे कालही मी डिफेन्स या सगळ्यातला पाहिला की तुमचं म्हणणं आहे वारंवार तेच ग्राउंड दिले जातात सगळे कस्टडी घेण्यासाठी, पण मग यातला जो मालमत्तेच्या संदर्भातला विषय असेल किंवा CDRचा विषय असेल हा तर याच्या आधीपेक्षा वेगळ्या गोष्टी कन्सिडर केल्या जातील, कारण त्याच्यावर तो खटला उभा राहू शकतो कदाचित.
येस, सांगता येत नाही. मालमत्तेच्या संदर्भातला जो विषय आहे, मालमत्ता कुणाची आहे, कुठं आहे, हे एका क्लिकवर रजिस्ट्री ऑफिसवर तुम्हाला भेटू शकतं. त्याला आरोपीची आवश्यकता नाही ना. तुम्ही सेतू सुविधेवर जा, ई सुविधेवर जा, तुमचा सातबारा कळतो, तुमचे सेल डील कळतात, त्याच्यामुळे त्याच्यासाठी वेगळ्या कुठल्या गोष्टीची आवश्यकता नाही. देशात भारतामधली प्रत्येकाची जी प्रॉपर्टी आहे ती एका क्लिकवर सगळ्याला समजू शकते.
न्यायाधीशांनी काही प्रश्न उपस्थित केले होते काय?
कुठलाही प्रश्न न्यायाधीशांनी उपस्थित केलेला नाही, आपल्याकडे चुकीची नाही.
हम्म. मग डायरेक्ट.
नाही, एक आणखी एक या सगळ्यामध्ये महत्वाचं असं आहे की संपत्तीचा हा मुद्दा आता क्लिअर झाला तुम्ही सांगितलं, पण एक आणखी आरोपी सापडायचा आहे किंवा यांचे समोरासमोर बसून होणारे इंट्रोगेशन असतील यांच्या काळातल्या तपासातले ते असतील, आणि एका स्पेसिफिक म्हणजे समजा आपण असं म्हणू की 11 तारखेची जी FIR खंडणीची ज्यात तुमच्या क्लायंटचं नाव आहे तिचा 9 तारखेची असलेला लिंक या जे इंटरलिंक करायचं आहे त्याला बफरिंग टाइम लागतो आणि म्हणून ती कस्टडी गरजेची होती असं म्हटलंय.
नाही नाही, असं कुठलाही त्यांचा संदर्भ नाही किंवा तसा त्यांनी युक्तिवादही केलेला नाही. मुळामध्ये हा गुन्हा वेगळा आहे, हा गुन्हा वेगळा आहे. बेसिकली जे आमच्या पक्षकाराचं म्हणणं आहे, न्यायालयासमोर त्याची जी भूमिका आहे की 638/2024 हा जो गुन्हा आहे खंडणीचा तो डिफरंट आहे आणि 637/2024 हा जो गुन्हा आहे तो अपहरण आणि खुनाचा हा टोटली डिफरंट आहे. त्याचा आणि ह्याचा इंटरलिंक कुठंच कनेक्शन नाही आहे किंवा तसं तपासात कुठं आलेलं नाही आहे, असं आमच्या पक्षकाराचं म्हणणं आहे.
ही तुमची बाजू झाली, पण आयोजाला म्हणजे
नाही, आयोने असं आयोग काय म्हणतील ना, आज बेसिकली ह्यांचं जे म्हणणं आहे न्यायालयासमोर ते बेसिकली तुम्हाला सांगतो मी.
हां, ओके. पण या म्हणजे खुनाचं मूळ हे त्या खंडणीच्या प्रकरणात आहेत अशा पद्धतीने ते
असा कुठला युक्तिवाद सरकार पक्षाकडनं किंवा पोलिसांकडनं झालेला नाही.
ओके.
पोलिसांच्याकडनं यांची 10 दिवसाचा PCR मागण्यात आलेला होता. पैकी कोर्टाने 22 तारखेपर्यंत पोलीस कस्टडीची ऑर्डर केलेली आहे.
कुठले कुठले मुद्दे उपस्थित झाले का?
त्या रिमांड पेपर्समध्ये अनेक मुद्दे होते, CDR होते, यांचा कटात सहभाग आहे का, प्रॉपर्टीच्या अनुषंगाने चौकशी करायची, असे महत्त्वाचे दोन मुद्दे होते. आणि त्या मुद्द्यावर कोर्टाने आमचे विवेचन ऐकून, आरोपीच्या वकिलांचं विवेचन ऐकून 22 तारखेपर्यंत PCR दिलेला आहे.
प्रामुख्याने कुठल्या कुठल्या गोष्टींचं उकल करणं?
आता ते सगळ्या गोष्टीचा उकल करण्यासाठी ते पहिल्यांदा हजर केल्यामुळेच PCR दिलाय ना. पुढच्या PCRच्या वेळेस सगळ्या गोष्टी कळेल की काय काय तपास झाला काय नाही. आज सगळ्या गोष्टी सविस्तरपणे सांगता येत नाही.
आतापर्यंतच्या तपासात नेमके कुठले असे मुद्दे समोर आले ज्यामध्ये कटामध्ये सहभाग असल्याचं दिसतं?
आता जे कटात सहभाग होता तो साबित करण्यासाठीच आम्ही PCR मागितला.
न्यायालयानं असं देखील म्हणणं आहे का की फक्त नाही का संभाषण झालं म्हणजे आरोपी करता येत नाही असं?
नाही, असं काही न्यायालयाने मत व्यक्त केलं नाही.
बराच वेळ युक्तिवाद चालला, बराच वेळ लागला, असे कोणते मुद्दे होते की त्यामुळे अडचण वाढू शकते?
नाही, आता या कोर्टापुढे पहिल्यांदाच हे रिमांड निघाल्यामुळे वेळ गेला.
बरं, असे कोणते मुद्दे असू शकतात की समोरच्या पक्ष समोरच्या पार्टी?
हां, नाही, FIR आता कोर्टाला सगळं वाचणं आलं ना, रिमांड पेपर वाचणं आलं, FIR वाचणं आलं, 636 वाचणं आलं, 37, 38 सगळं वाचूनच निर्णय झाला ना.
बरं, असे कोणते मुद्दे आहेत की त्यामुळे पाय खोलात जाऊ शकतो?
नाही, आता ते ऑर्डर वाचल्यानंतरच कळेल ना. आज अजून माझ्या हातात ऑर्डर आलेली नाही अजून.
बरं.